नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाकातील रवा लाडू. हे रवा लाडू अगदी मौसूद पेढ्यासारखे बनतात आणि 10 ते 15 दिवस टिकतात सुद्धा. त्याकरता अगदी पाकाचे परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे आणि आपले लाडू अगदी मौसूद पेढ्यासारखे होण्यासाठी काही ट्रिक्स सांगितलेले आहे. बऱ्याच जणींचे लाडू अगदी कडक किंवा अगदी चिवट होतात, त्याकरता काय करावे हे सुद्धा येथे मी सांगितलेलं आहे. तर असेच अगदी परफेक्ट पेढ्यासारखे मौसूद लाडू बनवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर त्याकरता काय करायचं आहे, कोणतीही एक वाटी सेट करायची आहे. तुम्हाला किलोचे प्रमाण घ्यायचे नसेल तर तुम्ही वाटीने किंवा एखादं भांडं सेट करायचं आहे. येथे मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीनेच मी दोन्ही रवा आणि साखर मोजून घेणार आहे. येथे आपण अगदी कमी तुपामध्ये हे लाडू बनवणार आहोत. तर त्याकरता मी एका वाटीने 2 वाट्या रवा मोजून घेतला आहे आणि त्याच वाटीने 2 वाट्या साखर मोजून घेतलेली आहे. येथे आपल्याला साखर आणि रव्याचे प्रमाण अगदी सारखे घ्यायचे आहे. चला तर मग आता लाडू बनवायला सुरुवात करायची आहे. त्याकरता मी गॅसवरती कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये 1 चमचा तूप घातले आहे. मोठा पळीचा चमचा आहे तो 1 चमचा तूप घातले. तर त्यानंतर तूप व्यवस्थित तापू द्यायचे आहे, थोडंसं तापायचं आहे, जास्त तापू द्यायचं नाही. त्यानंतर रवा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. जेवढा व्यवस्थित रवा भाजाल तेवढे आपले लाडू चविष्ट बनतील. त्याकरता मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुमचे रव्याची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्हाला वेळ जास्त लागू शकतो. येथे मी 250 ग्रॅमच्या आसपास रवा घेतला होता, त्याकरता मला 12 ते 13 मिनिटापर्यंत वेळ लागला. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 12 ते 13 मिनिट झालेले आहे. रवा खूप छान भाजला गेलेला आहे. येथे तुम्ही बघू शकता रव्याचा रंग अजिबात बदललेला नाही, परंतु रवा छान फुललेला आहे, म्हणजे रवा अगदी परफेक्ट भाजला गेला आहे. आता हा रवा एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. यानंतर पाक बनवत असताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही गोड कमी खात असाल तर एका वाटीसाठी पाऊण वाटी साखर घ्यायची आहे, परंतु तुम्ही माझ्याप्रमाणेच गोड खात असाल तर एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घ्यायची आहे. येथे मी 2 वाट्या रवा घेतला होता, त्यासाठी 2 वाट्या साखर घालून घेतली आहे आणि त्याकरिता 1 वाटी पाणी घातले आहे. यानंतर आपल्याला हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत सतत हलवायचं आहे.
नाहीतर काय होईल, साखर खाली लागून करपू शकते. याकरता जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. हे बघा, साखर विरघळलेली आहे. आता आपल्याला 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवर हा पाक शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण चेक करून बघायचं आहे. गॅस एकदम लो करायचा आहे, नंतरच चेक करायचं आहे. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता आपला तार बनतोय परंतु तो तुटत आहे. तर याचाच अर्थ आपल्याला आणखी एखाद मिनिट हा पाक शिजवायचा आहे. आणखी 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाक चेक केला आहे. तर आता आपला तार व्यवस्थित बनत आहे, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट बनलेला आहे. आता या स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण जो रवा भाजून घेतलेला होता त्यामध्ये हा पाक घालून घ्यायचा आहे. पाक घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला हे असंच पसरवून फॅनखाली ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हे खूप पातळ दिसत आहे, परंतु मी तुम्हाला 10 मिनिटांनी परत दाखवणार आहे. हे बघा, 10 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही हे मिश्रण बघू शकता. आता हे थोडं घट्ट झालेलं आहे. आता हे एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि परत ताटामध्ये पसरवून ठेवून द्यायचं आहे. फॅन खालीच ठेवायचं, म्हणजे आपले जे लाडू आहे ते पटकन वळायला येतील. आणखी बरोबर 10 मिनिट झालेले आहे आणि रव्यामध्ये पाक टाकल्यापासून 20 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपलं लाडवाचं मिश्रण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. आता हे सर्व फोडून घ्यायचं आहे, व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे, अगदी ऑप्शनल आहे, घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट घालायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पटापट लाडू वळायला घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता किती व्यवस्थित असे आपले हे लाडू वळल्या जात आहेत. याला कुठेही चिरा जात नाही आहेत, तसेच हे हाताला अजिबात चिकटतसुद्धा नाही आहेत. अगदी छान रवाळ असे आपले हे रवा लाडू बनलेले आहे. आणि प्लेटमध्ये ठेवल्यावर तुम्ही बघू शकता ते अजिबात रेलत नाही आहेत किंवा बसतही नाही आहेत. अगदी जसं आहे तसाच लाडू प्लेटमध्ये राहत आहे. आणि तुम्ही माझ्या हाताला सुद्धा बघू शकता अजिबात चिकटपणा नाही आहे. अगदी परफेक्ट असे पेढ्यासारखे मऊसूत हे लाडू बनलेले आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवत आहे. खूप छान असे हे रवा लाडू बनलेले आहे आणि अगदी परफेक्ट आणि कमी वेळामध्ये रवा लाडू बनलेले आहे. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला हे रवा लाडू नक्की बनवा आणि आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.